काळूस तालुका खेड येथील शेत जमिनीवरील बेकायदेशीर पुनर्वसन रद्द करून सातबारा कोरा करण्याच्या प्रमुख मागणीसाठी सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या बेमुदत आमरण उपोषणास पाठिंबा देण्यासाठी आणि उपोषणकर्त्यांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता पुनर्वसन हटाव जन आक्रोश पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते.
अनेक प्रकारचे प्रश्न आहेत, परंतु पुनर्वसन प्रश्न आपण सातत्याने त्यांना सांगितलं की तुम्ही लक्षवेधी करा, परंतु त्यांना ते लक्षवेधी करता आले नाही. प्रत्येक वेळेस गेले की त्यांनी सांगायचं मी तुमच्याबरोबर आहे, तुम्हाला पाहिजे तरी मदत करीन, परंतु नुसती मदत करून चालणार नाही, निर्णय घेतला पाहिजे. ही आमची भूमिका होती. इथं कोकण सांगून उपयोग होत नाही. म्हणून आम्ही सांगितलंय, कोणाच्या बापाची ताकद असल्याची जमीन घेऊन टाकवा, कोणाची ताकद आहे तालुक्याची जमीन घ्यायची. प्रशासनाला फक्त कागद रंगवायचं काम त्याच्या गावाच्या रस्ता म्हणून ते कागद रंगवतात. परंतु त्यांना छान सांगितले, तुम्ही फक्त कागद रंगवा, जमीन ताबा आमच्याकडे आहे. कोणी जरी असला तर जमिनीचा एक खर्च तुम्हाला मिळणार नाही. आणि मग शेतकरी काय आहे, शेतकऱ्याची एकजूट काय आहे, मग तुम्हाला आम्ही सांगितल्याशिवाय राहणार नाही. म्हणून घाबरायचं कोणी नाही. तुम्हाला एक शब्द देतो, या पुढच्या काळामध्ये निर्णय आता उद्या दोन दिवसात मिळणार आहे. निर्णय शंभर टक्के आपल्याला अतिशय सकारात्मक होणार आहे, याची खात्री आपल्याला आहे. आपण आता काय
या दोन चार वर्षामध्ये जमिनीवरती जिल्हा पुनर्वसन अधिकारी म्हणून नाव होतं, काही इतर अधिकारात नावं होती, काही शेतकऱ्यांनी थोडेफार अज्ञानामुळे पैसे घेतले असतील आणि जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के शेतकऱ्यांनी पैसे घेतले नाहीत. तोपर्यंत जिल्हा पुनर्वसन अधिकारी नाव होतं तोपर्यंत ठीक होतं, परंतु शासनाने शेतकऱ्यांना विचारात न घेता शेतकरी वारंवार सांगतो की आम्हाला पाणी आलेलं नाही, तरी देखील बेकायदा त्यांनी त्या ठिकाणी जी आर काढले.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.